हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीन मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. नेहमी मी तुम्हाला साड्यांचं कलेक्शन हे दाखवलेलं आहे आणि आता दसऱ्यानिमित्त मी दिवाळीनिमित्त सेलही ठेवला होता. इंस्टाग्रामवरती जे आहेत आपल्या चंद्रमा रोहिणी नाईन्टी टू या पेजशी निगडीत त्यांना आणि माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला, ग्रुप म्हणता येणार नाही पण व्हॉट्सअपला जे आहेत, जे बुकिंग कॉन्टॅक्ट नंबर आहे तर त्यांना माहीत असेल, तुफान बायकांनी खरेदी केली. माहेश्वरी तरी इतकी पसंतीला उरली, म्हणजे ज्यांना कुणाला माहेश्वरी माहीत नव्हती, ज्यांनी कधी घातली नव्हती, नेसली नव्हती, तर त्यांनी सुद्धा ऑर्डर केली आणि सगळ्यांचे रिव्ह्यूज तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवरती बघू शकता. म्हणूनच आपण चंदेरीचं कलेक्शन सुद्धा आणलेलं आहे. ह्या आधी सुद्धा होतं, पण आज त्यातल्या काही साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि टिश्यू माहेश्वरीमध्ये आपण काम कसं करून घेऊ शकतो हेही मी सांगणार आहे. त्यासोबतच काही साड्या मी कस्टमाइज करून घेतलेल्या आहेत त्याही दाखवणार आहे आणि नवीन जे कलेक्शन आहे, कलेक्शन आलेलं आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला बुकिंग कॉन्टॅक्ट नंबर जो दिलेला आहे स्क्रीनवरती seven four nine double eight seven six seven six five यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप करून सगळी बाकीची माहिती घेऊ शकता. काही मोजकंच कलेक्शन मी दाखवणार आहे जे माझ्याकडे आता अवेलेबल आहे आणि ज्या काही गोष्टी मी मागून घेतल्यात की हा ह्या गोष्टी अशा पाठवा, मला कस्टमरना दाखवायच्या. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी आता तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहिलात आणि तुम्हाला एखादी साडी आवडली, त्यामधला कोणता कलर हवा असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला बुकिंग कॉन्टॅक्ट नंबर जो आहे त्यावरती व्हॉट्सअप करावा लागेल. वेळ न दवडता आपण स्टार्ट करूयात. आणि पहिलं जे कलेक्शन दाखवणार आहे ते चंदेरीमधलं. खास पहिली जी साडी असणार आहे जी ह्यांनी मला दिवाळीसाठी गिफ्ट केलेली आहे चंदेरीमधली, तर ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत, स्टॉकमध्ये असतील तर तुम्हाला लवकर मिळतीलच. त्यासोबतच वेगवेगळे पॅटर्न्स देखील अवेलेबल आहेत. त्यातलाच एक पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे. होप सो की तुम्हाला तुम्ही बघितला सुद्धा असेल असे पॅटर्न, पण कलर हा खूप वेगळा आहे. त्यामधली ही माहेश्वरी म्हणजे एक green sorry Chanderi green colour आहे, पण ग्रीन कलर हा डार्क पण म्हणता येणार नाही, फेंट पण म्हणता येणार नाही. ग्रीन शेड मधला एक आहे, मोरपंखी पण नाही, त्याच्यामुळेच मला ही जास्त आवडली. आणि चंदेरी साडी ही मध्य प्रदेश येथील चंदेरी जे गाव आहे तर तिथे बनते. त्या आता हा पदर आहे चंदेरीचा, बघताय तुम्ही, फुल भरलेला आहे, खूप सुंदर दिसते. आणि ही बुट्टी जी आहे ना, तर मला नाजूक बुट्टी जास्त आवडते, म्हणून ही बुट्टी असलेली मी साडी सिलेक्ट केली. याचा पाठीमागची साईड जी आहे ती तुम्ही बघताय, कारण हँडलूम असल्यामुळे कुठेही याची जर बाहेर दिसत नाही आणि टोचत सुद्धा नाही अंगाला, दिसताना ह्या साड्या खूप सुंदर दिसतात. ह्यासोबत तुम्ही गोल्डन कलरचा ब्लाऊज किंवा ह्यातला सुद्धा ब्लाऊज छान वर्क करून जरी घातला तरी अतिशय उत्तम दिसतो. साडी तुम्ही बघताय की खालच्या साईडला याची बॉटम तुम्ही बघताय, डिझाईन खूप सुंदर. आणि वरती जेव्हा आपण खोवतो तर इथे कॉटन टाईप दिलेलं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आपण टकिन करतो तर तेव्हा आपल्याला त्रास होऊ नये जरीचा, किंवा ही कतान चंदेरी आहे. आणि तुम्हाला हवं तर ना, काही जणींना असं असतं की कतान चंदेरी जास्त असं फुलणाऱ्या नको आहेत, तर आपण सॉफ्ट सुद्धा करून देतो.
आणि साड्या जे त्याचे चार्जेस म्हणजे आता ही जर साडी तुम्ही म्हणाल तर नऊ हजार पाचशेला तुम्हाला मिळून जाईल. ह्यामध्ये कतान चंदेरीचे खूप सारे प्रकार आहेत. पट्टू सिल्कमध्ये सुद्धा साड्या अवेलेबल आहेत चंदेरीमध्ये आणि चंदेरीचे खूप सारे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. पण जास्त करून माहेश्वरीला मागणी असल्यामुळे मी चंदेरी एवढं की दाखवलंच नाही. पण जेव्हा माझ्याकडे जास्त मागणी यायला लागली की चंदेरीमध्ये सुद्धा तू घेऊन ये, तर खूप छान छान डिझाईन्स आपल्याकडे चंदेरीमध्ये अवेलेबल आहेत. आणि ही साडी पूर्ण झाली, त्याचा जो ब्लाऊज आहे तो एंडिंगला दिलेला आहे साडीच्या खालच्या साईडला इथं ब्लाऊज आहे. काही साड्यांमध्ये असं असतं की पूर्ण हा ब्लाऊज आपल्याला हाताच्या बॉर्डरसाठी वापरता येतो, पण तुम्हाला जर हवं असेल की दोन्ही साईडला बॉर्डर हवी असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपण बॉर्डर अजून एक्स्ट्रा यूज करू शकतो, तर तसं तुम्ही बुकिंगच्या वेळी सांगू शकता की ज्याच्यामुळे दोन्ही साईडला बॉर्डर देता येते.
त्याच्यानंतर
तर ही जशी मोठ्या बॉर्डरमध्ये होती तशीच कतान चंदेरीमध्ये ही अगदी छोट्या बॉर्डरमध्ये एक अवेलेबल आहे. मी सॅम्पल दाखवते फक्त. त्याचा हा पदर आणि पूर्ण साडी अशी आहे. मला छोटी बॉर्डर आवडते म्हणून मी घेतली होती आणि ही ही यांनी गिफ्ट केली होती. त्याची जी बुट्टी आहे ती बघते, छोटे छोटे बुट्टे आहेत सोनेरी कलरमध्ये. मोठ्या बुट्ट्यांचे सुद्धा चंदेरी अवेलेबल आहे. पूर्ण साडी ही अशी आहे आणि एंडिंगला पदर जो आहे, ब्लाऊज जो आहे तो इकडे येतो आणि ब्लाऊज मी तो कट करून शिवलेला आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला दिसत नाहीये, प्लेन आहे ब्लाऊज तो पूर्ण. त्यानंतर ही चंदेरी जी होती तर अशामध्ये सुद्धा आहे. याचा जो पदर आहे तो जाल पदर आपण बोलतो. याची बॉर्डर खूप सुंदर आहे. याच्यामध्ये एक रेड कलर म्हणजे अवेलेबल आहे जो खूप सुंदर आहे आणि त्याची बुट्टी जी आहे ती ही कोयरी बुट्टी आहे याच्यावरती असलेली, पण त्याच्यामध्ये ना छान अशी नाजूक एकदम बारीक अशी बुट्टी आणि ती खूप सुंदर आहे. पण माझ्याकडे पिंक कलर असल्यामुळे मी ती काही घेतलेली नाही. आणि ह्या साड्या ज्या होत्या त्या माझ्या दाखवलेल्या आहेत मी तुम्हाला. आता टिश्यू सिल्कमध्ये ज्या माहेश्वरी आहेत आणि ह्याच्या आधी मी नेसली सुद्धा होती ही माहेश्वरी. काही जणांना असं असतं की टिश्यू सिल्क फार फुगतात, पण तसं अजिबात नसतं. टिश्यू सिल्क साडी तुम्ही छान पद्धतीने नेसतात तर ती अतिशय सुंदर दिसते. मी काय केलं, टिश्यू सिल्कमध्ये हा एक चिकू कलर घेतला होता. म्हणजे जेव्हा माझ्याकडे कलेक्शन आलं होतं तर तेव्हा माझी मम्मी बोलली होती की हा कलर तुझ्याकडे नाही आणि तू ठेवून घे. आणि माझ्या डोक्यात काय आलं काय माहित, मी त्याच्यावरती पूर्ण कटदाना वर्क करून घेतलं. हे फोटोज तुम्ही इंस्टाग्रामवरती बघू शकता, वरती तुम्ही प्रिंट करून घेऊ शकता, एम्ब्रॉयडरी करून घेऊ शकता, तुम्हाला हवी तशी साडी ही बनवून घेऊ शकता. आणि मी जिथे ही साडी बनवून घेतलेली आहे तर तिचे इंस्टाग्राम पेजचे डिटेल्स मी तुम्हाला नक्कीच देईन डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही चेक करू शकता. माहेश्वरीमध्ये अजून एक प्रकार येतो तो म्हणजे चेक्समध्ये. तर क्रीम आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन असलेली ही चेक साडी माहेश्वरीमध्ये. आणि ह्या सगळ्या ज्या साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत ह्या प्युअर हँडलूम आहेत, कुठेही पॉवरलूम साड्या नाही आहेत. खूप जणी म्हणतात की धनश्री अगं आणि जी माहेश्वरी साडी तू साडेतीन हजारला दाखवलेलीस तीच साडी चौदाशे रुपयाला आहे. तर ती जी साडी असते ना तर ती पॉवरलूम असते आणि ती हाताने बनवलेली नसते. रिप्लिका आहे माहेश्वरी साड्यांचा. जसा सेमी सिल्क साड्या असतात नारायणपेठमध्ये, त्याच्यानंतर जिजामाता पैठणीमध्ये ज्या माझ्याकडे सुद्धा अवेलेबल आहेत. पण माहेश्वरीमध्ये सेमी सिल्क साड्या मी का ठेवलेल्या नाहीत, कारण काहीच उपयोग नाही ना त्याला, तशी शाईन असते ना तसा तो ग्रेस दिसतो साड्यामध्ये. त्यामुळेच ही साडी जी आहे ही चेक्समध्ये, याच्यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत.
तुम्हाला चेक्समधील साड्यांचे कलर्स पाहिजे असतील, बुकिंग नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही हाय करू शकता. चेक्समधील साड्यांचे सगळे कलर तुम्हाला मिळून जातील. स्टॉकमध्ये असेल तर दुसऱ्या दिवशी डिस्पॅच होईल, स्टॉकमध्ये नसेल तर बनवून दिली जाईल. जेवढ्या साड्या आम्हाला बनवून देता येतात तेवढ्या आम्ही नक्कीच बनवून देतो. आता ह्याच्या ज्या बॉर्डर बघताय तर दोन्ही साईडला चेक्समधील साड्यांच्या बॉर्डर ह्या सेम आहेत. अशी नाही की एक छोटी आहे एक मोठी आहे, तर दोन्ही साईडला सेम आहेत. आणि ही साडी अशी दिसते सुंदर. आता पूर्ण साडीवरती चेक्स, म्हणजे कुठलीच बाकीची डिझाईन नाही आणि पदर जो आहे तो असा दिसतो. तर हा कलर मला आवडला होता. एकही चेक्स साडी मी घेतली नव्हती म्हटल्यानंतर मी ही घेतली. त्यानंतर नेक्स्ट साडी जी आहे ह्यामधली एक रेड साडी तुम्ही बघितली होती आणि त्याची जी बॉर्डर होती ती रेशमची होती. आता रेड व्रॅप व्रॅप वेगळे असतात, ज्या व्रॅपवरती साडी बनते. आता समजा रेड व्रॅपमध्ये असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही दुसरा कलर कस्टमाइज करायला सांगितला तर टू टोन मध्ये दिसते साडी. त्याच पद्धतीने हा जांभळा कलर आहे साडीचा जो रेड व्रॅपमध्ये बनलेला आहे. त्याच्यामुळेच ही जी बॉर्डर आहे, जी मी रेड साडी नेसली होती तर त्याची बॉर्डर ही जास्त ब्राईट दिसत होती, पण जांभळा कलर त्याच्यावरती म्हणजे व्रॅप रेड असल्यानंतर जांभळा कलर त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्हाला थोडीशी बॉर्डर ही रेडिश दिसेल. म्हणजे ही रेशम बॉर्डर आहे. इथे जे आहेत ना ही चमेली बुट्टी, चमेली बॉर्डर जी असते जी आपल्या छोट्या बॉर्डर असलेल्या महेश्वरी साड्यांमध्ये आहे, तर तशीच ही बॉर्डर आहे. आणि ही प्लेन जी आहे ना तर ही रेशम बॉर्डर दिलेली आहे. खूप सुंदर दिसते साडी आणि पूर्ण साडीवरती अशी बुट्टी आहे, स्टार बुट्टी. हा साडीचा पदर आहे आणि पूर्ण साडी ही अशी असेल. हा जो आहे हा साडीचा पदर आहे. माहेश्वरीमध्ये पूर्ण भरलेला पदर असे ही खूप कलेक्शन आहे. आता त्यातलीच एक साडी मी दाखवते जो नेहमी आपल्याला वाटतो की ग्रीन कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन, तर त्यामध्ये हा बघा हा त्याचा पदर आहे साडीचा. ह्या ज्या मी आता दाखवते तुम्हाला, आधी मी चंदेरी दाखवले, त्याच्यानंतर टिश्यू सिल्क दाखवले माहेश्वरी मधले, आणि आता ज्या दाखवते त्या pure handloom Maheshwari cotton silk साड्या आहेत. ह्याच्यामध्ये प्युअर सिल्क पण आहेत, पण सगळ्यात जास्त पसंती ही कॉटन सिल्क मध्ये आहे, कारण नेसायला वजनाने अतिशय हलकी, आपण खूप छान पद्धतीने कॅरी करतो. आणि साड्यांचं म्हणजे मेंटेनन्स असं काय नाही, खूप जणी म्हणतात की कसं मेंटेन करायचं साड्या, तर फक्त आणि फक्त ड्राय क्लिनिंग, आणि इतकेही काही डाग पडत नाहीत, आपण काही कंटिन्युअसली नेसत नाही या साड्या, सणवारालाच नेसतो. सो त्याच्यासाठी आता हा बघताय हा पदर इतका मस्त आहे, पूर्ण भरलेला पदर आहे. याच्यामध्ये कलर तुम्हाला खूप सारे मिळून जातील. जो कलर तुम्हाला हवा असेल ना तो कलर इथे कस्टमाइज करून दिला जाईल. आणि याच्यावरती बुट्टी जी आहे ते एक सोनेरी बुट्टी आणि रेड कलरची बुट्टी पूर्ण साडीवरती दिलेली आहे. ह्यासोबतचं कोणताही म्हणजे आता तुम्हाला समजा पदर लाल असेल आणि तुम्हाला इथे कलर वेगळा हवा असेल तर खूप सारे कलर याच्यामध्ये कस्टमाइज करता येऊ शकतात. आणि ही एका कस्टमरने घेतलेली साडी होती. ह्याचा ब्लाऊज जो आहे तो असा येतो आणि ह्या साडीची किंमत जी आहे ती जवळजवळ चार हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत.
कारण जाते.
महेश्वरीच्या नावाखाली आता खूप साऱ्या गोष्टी सुरू आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला महेश्वरी म्हणून प्युअर हँडलूम आहे आमच्याकडे असं समजून खूप साड्या साड्या ज्या आहेत त्या पॉवरलूम दिल्या जातात. काही जणींना कळत देखील नाही की आपण पॉवरलूम साडी घेतलेली आहे. आता नवीन कलेक्शन जे महेश्वरीमध्ये आलेलं आहे हे इतकं सुंदर कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये पाच ते सहा कलर माझ्याकडे अवेलेबल आहेत. शेडेड हा प्रकार जर तुम्ही बघितला असेल, ह्या सेलमध्ये शेडेड साडी माहेश्वरीची इतकी तुफान व्हायरल झाली, म्हणजे अजूनही त्या ऑर्डर्स आहेत. त्याच्यामध्ये दहा आठ ते दहा कलर आहेत आणि छोटी बॉर्डर आहे त्याची. त्यामध्येच ही मोठी बॉर्डर असलेली एक शेडेड साडी आहे. सीताफळ बॉर्डर म्हणू शकतो, म्हणजे तुम्हाला जे बॉर्डरला नाव द्यायचं ते देऊ शकता. दोन बॉर्डर वेगवेगळ्या आहेत त्याच्यामध्ये, ही वेगळी आहे, ही वेगळी आहे आणि ही सुंदर नाजूक अशी वरती छोटी बॉर्डर दिली. ह्या जरी लाईन्स आहेत आणि ह्याच्यामध्ये ना दिया बुट्टी आपण जे बोलतो ना, काही साड्यामध्ये दिवा आणि छोटीशी त्याची जी वात असते, तर तशा पद्धतीने ही बघा आडवी बुट्टी आहे. ही साडी पूर्ण खोलून दाखवते मी तुम्हाला. पूर्ण साडीवरती ह्या ना अशा लाईन्स आणि हे शेड असे असे दिसतील, बॉक्स शेड मध्ये आहे ही. टू टोन वेगळ्या साड्या असतात, बॉक्स शेड वेगळ्या असतात आणि त्याच्यानंतर सिंगल शेड साडी वेगळी असते. पण सध्या सिंगल शेड पेक्षा आणि टू टोन पेक्षा सुद्धा शेडेड जे आहेत ह्या बॉक्स शेड, ह्या दिसताना तुम्हाला इथे इथे बॉक्स दिसतो, पण तुम्ही जेव्हा नेसताना खूप सुंदर साडी दिसते ही. त्याचा पदर हा असा येईल, पूर्ण मोरपंखी कलर आहे आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा कलर आत्ता अवेलेबल आहेत. तुम्ही जशा ऑर्डर द्याल तसे ते बनवून मिळतील. स्टॉकमध्ये आता प्रत्येक साडीचे दोन दोन साडी पीस जे ते अवेलेबल आहेत, पण ह्याची आता म्हणजे नवीन कलेक्शन असल्यामुळे तुम्हाला मी ही एकदा नेसून सुद्धा दाखवेन आणि बाकीचे पूर्ण कलर एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. माहेश्वरीमध्ये असं वाटतं की सगळ्या भडकच साड्या असतील किंवा काय म्हणतात त्याला फेस्टिव्ह वेअर किंवा मग सणवारालाच घालण्यासारख्या असतील, तर तसं नाही. माहेश्वरीमध्ये अशाही साड्या आहेत ज्या तुम्हाला ऑफिससाठी नेसताना किंवा मग कॅज्युअल असं टाईपमध्ये हवे असेल तर त्याही आहेत, त्याही मी दाखवलेल्या आहेत. त्यातलंच हे एक सुंदर कलेक्शन, लायलॅक कलर असलेली ही साडी आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन दिले. पूर्ण स्ट्रिप्स आहेत व्हाईट कलरच्या, याच्यामधले खूप सारे कलर्स आहेत अवेलेबल आणि हे तुम्ही ऑफिस वेअर किंवा कॅज्युअल अशा पद्धतीने साड्या ह्या नेसू शकता. आणि ह्याचा जो ब्लाऊज आहे तो असा प्लेन मिळेल तर आहे ना, तर तेवढीच इथे आहे. ह्या साड्या तुम्हाला थ्री वन डबल झिरोला मिळून जातील आणि आधी जी मी साडी तुम्हाला दाखवली तर ती फोर टू डबल झिरोला तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर लोटस बुट्टी हा प्रकार माहेश्वरीमध्ये तुफान व्हायरल आहे, जो मी आता तुम्हाला मगाशी एक साडी दाखवली शेडेड मध्ये, त्यामध्येच लोटस बुट्टी असलेल्या सुद्धा साड्या आहेत. ही साडी आता हा मोरपंखी कलर, याचा रॅप जो आहे ना तर तो ब्ल्यू आहे. ब्ल्यू वरती ग्रीन कलर केल्यानंतर मोरपंखी टाईप मध्ये तो कलर जरा दिसतो आणि त्याच्यामध्येच हा रेड कलर मी तुम्हाला दाखवते. आधी ह्या मोरपंखी दाखवते. जे शेडेड मी तुम्हाला आधी दाखवली साडी, स्ट्रीप होत्या, दिया बुट्टी होती, त्यामध्येच हा मोरपंखी कलर, ग्रीन आणि ब्ल्यू कलर, ह्याची बॉर्डर खूप सुंदर आहे. खरं तर ह्या बॉर्डरला जास्त मागणी आहे प्रत्येक साड्यांमध्ये की अशी बॉर्डर हवी. लोटस बुट्टीमध्ये खास करून अशी बॉर्डर जे ते पूर्ण दोन्ही साईडला ॲरो आहेत आणि मध्ये चटई बॉर्डर आहे.
छान लोटस दिलेले आहेत मध्ये मध्ये, कमळ बुट्टा आणि बॉक्स शेड मध्ये ही साडी आहे. याच्यामध्ये टू टोन सुद्धा मिळते, पण टू टोन पेक्षा सुद्धा ना बॉक्स शेड ही खूप सुंदर दिसते साडी. इथे बघता निळा कलर म्हणजे मोरपंखी कलर टाईप मध्ये आणि ग्रीन कलर, डार्क ग्रीन पण नाही, जो मोर पंख मोर पिसामध्ये जो कलर जसा दिसतो ना तर तशा पद्धतीने आहे. आणि हा त्याचा पदर. याच्यामध्ये पदरचे ना दोन प्रकार आहेत, एक हा पूर्ण जरीचा येतो आणि एक ना जरीचा पूर्ण पदर येऊन इथे एक छोटी कमळ बुट्ट्याची लाईन येते आणि परत खाली जरीचं पूर्ण काम येतं. त्यासोबतच जसं तुम्ही म्हणता की कमळ बुट्ट्यामध्ये ना तुम्हाला टू टोन हवी आहे ना तुम्हाला शेडेड हवी आहे, तर तुम्ही कलर मध्ये ज्या माहेश्वरी आहेत ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स मिळतील.
सेल्फ
मी मगाशी तुम्हाला एक बॉर्डर दाखवली तर ती ॲरो जे होते ना ते थोडेसे जाड होते आणि ह्याच्यामध्ये ॲरो जे आहेत ना ते छोटे छोटे आहेत, एकदम म्हणजे स्ट्रीप छोट्या छोट्या लाईन्स मध्ये दोन्ही साईडला आणि सेम मध्ये तशी बॉर्डर. हा कमळबुट्टा आहे आणि हा सेल्फ मध्ये असलेला कलर आहे. आता मी मगाशी म्हटलं की पूर्ण जरीचा पदर, त्यासोबतच कमळबुट्ट्यामध्ये तुम्हाला असाही पदर मिळतो की ज्याच्यामध्ये हे बघा, इथे छोटी पट्टी जरीची, त्याच्यानंतर मध्ये कमळबुट्टा, त्याच्यानंतर पूर्ण जरी, परत मध्ये कमळबुट्टा आणि इथे टसल्स, टसल्स प्रत्येक साडीला आहेतच. आणि पूर्ण साडी ही सेल्फ मध्ये खूप सुंदर साडी दिसते. रेड कलरला इतकी पसंती ह्या सणवाराच्या याच्यामध्ये माझ्याकडे आले ना, प्रत्येक साडीमध्ये एक ना एक दररोज एक दोन तरी असतातच की सगळे रेड कलर पाठव माहेश्वरी मधले, आणि त्यामध्ये कमळबुट्ट्याला जास्त पसंती की ही साडी हवी आहे. त्यानंतर एक कलर जो तुफान व्हायरल गेला, मी जेव्हा स्टार्ट केलं माहेश्वरीचं बिझनेस, आणि त्याच्यामध्ये एक जामुनी कलरची साडी, जांभळ्या कलरची स्मॉल बॉर्डर असलेली, म्हणजे चमेली बॉर्डर होती, त्याला स्टार बुट्टी होती ती साडी. आणि त्याच्यानंतर व्हायब्रंट ब्लू कलर मधली, हा कलर जवळजवळ गेले आठ महिने मी प्रत्येक दर दिवशी एक ते दोन फक्त ह्याच कलरच्या ऑर्डर आहेत. म्हणजे एखादा कस्टमर म्हणणारच की हा कलर दे, आणि कलर आहे खूप सिम्पल दिसते साडी, ह्याच्यामध्ये खूप सारे कलर कस्टमाइज होऊ शकतात. रेड, त्याच्यानंतर हिरवा, पिवळा, काळा, निळा, कोणताही कलर ह्या पॅटर्न मध्ये कस्टमाइज होऊ शकतो. सेल्फ मध्ये असलेली साडी आहे. स्मिता ताईंच्या घरी मी परवा गेले होते आणि तेव्हा मी त्यांना दाखवण्यासाठी, म्हणजे नवरात्रीचे कलर आम्ही हे करत होतो तेव्हा दाखवण्यासाठी घेऊन गेले होते. त्यांना इतकी आवडली साडी, त्यांनी ही जी मी नेसलेली आहे ह्या साडीबद्दल मी एंडिंगला सांगेनच, कारण ही साडी आता सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे माझ्या पेजवरती. पण ही पण त्यांना आवडली, दोन्ही साड्या त्यांनी ठेवून घेतल्या. मला परत तुम्हाला दाखवण्यासाठी ही साडी मागवावी लागली. माझी जी साडी आहे ती राजश्रीकडे आहे. खूप सुंदर असा कलर आहे, व्हायब्रंट ब्लू एकदम, आणि हा त्याचा पदर आहे. इतकी सुंदर आणि रिच दिसते साडी ना. याच्यासोबत तुम्ही त्या पांढऱ्या कलरचा ब्लाऊज किंवा मग गोल्डन कलरचा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. त्याच्यामध्ये दोन शेड आहेत, एक ना डार्क शेड आहे आणि एक हा जो आहे हा व्हायब्रंट ब्लू मध्ये. पसंती जास्त व्हायब्रंट ब्लू ब्लूला आहे. आणि ही साडी जी तुम्हाला आहे ना तीन हजार सातशे ला मिळते. ह्या सगळ्या साड्या शिपिंग फ्री आहेत, म्हणजे कोणत्याही साडीला तुम्हाला शिपिंग लागत नाही. ऑर्डर केल्यानंतर साडी पंधरा दिवसाच्या आत मिळून जाते. साडी स्टॉकमध्ये असेल तर विदिन अ फाईव्ह डेज मध्ये मिळते, स्टॉकमध्ये नसेल तर बनवून दिली जाते.
माहेश्वरीमध्ये ज्या सिंगल, आता मी डबल मोठ्या बॉर्डरच्या दाखवल्या, त्याच्यानंतर कमळ बुट्टा, बाकी सगळे दाखवले, पण ज्या सिम्पल असतात, सगळ्यांना असं वाटतं की मला मोठी बॉर्डर नको, मला शेडेड नको, मला टू टोन नको, मला फक्त ना सिम्पल अशी पाहिजेत आणि दोन कलर असलेली पाहिजेत, म्हणजे पदराला वेगळा कलर आणि बॉडीला वेगळा कलर. खूप सारे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्याच्यामध्ये तरी तुफान आहेत. म्हणजे ह्या पॅटर्नमध्ये ही जी आहे ना ही चमेली बॉर्डर आहे, सिंगल बॉर्डर. हा कलर हा ग्रीन म्हणजे एक डार्क ग्रीन जो असतो बॉटल ग्रीन, त्याच्यानंतरची जी म्हणजे आधीची जी शेड असते तर त्यामध्ये आहे, म्हणजे मोरपंखी ग्रीन म्हणा तुम्ही, आणि त्याला हा मरून कलरचा पदर दिलाय. पूर्ण साडी अशीच आहे, म्हणजे बॉर्डर वरती खालती अशीच येणार, खूप सुंदर दिसते. आणि ह्याच्यामध्ये आता ना स्टॉकमध्ये दहा साड्या आहेत, कारण ह्या सध्या साड्या खूप गेलेल्या आहेत. हा हे जे कॉम्बिनेशन आहे ते खास करून नवरात्रीमध्ये आणि दिवाळीसाठी तरी खूप आलेलं आहे, त्यामुळे ह्यातल्या फक्त दहा साड्या अवेलेबल आहेत. जर कोणाला हव्या असतील तर लगेच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. थ्री फोर डबल झिरोला ही साडी मिळते, म्हणजे ह्या पॅटर्न मधल्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्या थ्री फोर डबल झिरोला अवेलेबल आहेत. जो तुम्ही पदराला कलर बघितलात ना तोच पूर्ण सेल्फमध्ये असलेला कलर ही एक साडी आहे. आणि ही इतकी गेले म्हणजे साडी फक्त सेल्फ कलर का, तर एक ऍक्ट्रेस आहे ऋता दुर्गुले म्हणून, तर तिने एक फोटोशूट केलं होतं आणि त्याच्यामध्ये तिने ज्वेलरी घालून हे छान, आणि अजून एक तिनं एंगेजमेंट केली होती ह्या साडीवरती अशा, तर तिचे फोटोज आले जास्त आणि त्याच्यानंतर आम्ही ही बनवून बनवून घेतली. आणि हा कलर खूप गेलेला आहे, खूप मस्त दिसते बघताना, असं वाटतं की काय नॉर्मलच कलर आहे, पण जेव्हा तुम्ही नेसता आणि एक परफेक्ट ज्वेलरी त्याच्याशी मॅच करता, सुंदर दिसते साडी. माहेश्वरीमध्ये मला वाटतं असे कलर जास्त बघितले नसतील. हा एक वेगळा कलर आहे, म्हणजे ना ब्ल्यू आहे ना ब्लॅक आहे ना ग्री ग्रीन आहे, टू टोन दिसतो तुम्हाला. आता व्हिडिओमध्ये पण दिसत असेल नसेल माहित नाही मला, पण टू टोन मध्ये आहे साडी. जी आधी तुम्हाला मी साडी दाखवली होती त्यामध्येच चमेली बॉर्डर, स्टार बुट्टी, आणि मी फक्त ना ओपन करून दाखवते कारण याचा टू टोन दिसेल तुम्हाला मे बी. खूप सुंदर आहे साडी. खूप जणींचं असं होतं की साडी बघताना, कलर बघताना ना असं वाटतं की धनश्री नाही हा कलर सूट होईल की नाही, पण साडी नेसल्यानंतर आपल्याला कळतं की साडी आपल्याला सूट होते की नाही. छान नेसावी पण लागते, नेसल्यानंतर तुम्हाला ज्वेलरी पण छान मॅच केलं तर ती खूप सुंदर दिसते. जसा तो मी कलर दाखवला त्यामध्येच हा असा एक कलर आहे, वाईन कलर म्हणा किंवा मग डार्क जांभळा म्हणा, इतके कलरचे शेड आहेत, त्याला ब्लॅक कलरचा पल्लू मॅच केलेला आहे. ही सेल्फ मध्ये सुद्धा मिळते, म्हणजे हा कलर तुम्हाला पूर्ण हवा असेल तर तो सुद्धा मिळेल. आणि खास आता संक्रांतीसाठीचं कलेक्शन पण लवकरच आणत आहोत. जे बाहेर आहेत किंवा ज्यांना महिन्याआधीच म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवून हवे असतात तर आम्ही महिन्याआधीच जवळजवळ नोव्हेंबरच्या एंडिंगला संक्रांतीसाठीचं खास कलेक्शन लॉन्च करतोय. त्याच्यामध्ये ही सुद्धा साडी असणार आहे, कारण ह्याचा पल्लू ब्लॅक आहे आणि संक्रांतीला आपण ब्लॅक कलरच्या साड्या नेसतो.
त्यानंतर आता मी जी साडी नेसलेली आहे त्यामधलाच एक दुसरा कलर, हा व्हायब्रंट ब्ल्यू कलर, रुद्राक्ष बुट्टीमधली साडी आणि स्वस्तिक बॉर्डर, हे कलर जास्त व्हायरल गेलेत आता सध्या. हा रेड कलर आणि हा ब्ल्यू कलर, ह्या कलरचं मी सेंड एंडिंगला सांगेन. यामध्ये अजून कलर्स बनवणं सुरू आहे. हे नवीन कलेक्शन आहे त्याच्यामुळेच ह्यामधले अजून कलर्स आलेले नाहीत. पण हा एक कलर आहे, हा एक आहे आणि जांभळा एक कलर आहे. ते सगळे बाकी आउट ऑफ स्टॉक गेलेले आहेत. आता स्टॉकमध्ये रेड कलर आणि हा ब्ल्यू कलर अवेलेबल आहे. सिंगल बॉर्डर मधली माहेश्वरी मी तुम्हाला दाखवली, चमेली बॉर्डर आणि त्याला स्टार बुट्टी असलेली. पण त्याचा पल्लू जो होता ते पूर्ण कॉटन सिल्कमध्ये साडी होती. पण आता नवीन एक आम्ही केलेला आहे की पूर्ण कॉटन सिल्क साडी आणि जो पदर आहे तो टिश्यूचा पदर, तर त्यामध्ये हा भगवा कलर, ऑरेंज कलर म्हणा, कॉस्मिक ऑरेंज म्हणा, तर तो कलर आणलेला आहे. आणि इथे हा जो पदर आहे हा पूर्ण टिश्यूचा आहे. याच्यावरती बुट्टी तुम्ही बघताय, स्टार बुट्टी आहे आणि हा ऑरेंज कलर मधली बुट्टी आहे. आणि ही साडी अशी आहे. याचा मेन रॅप जो आहे तो रेड कलरचा आहे. रेड कलर अतिशय सुंदर दिसतो. ज्या दिवशी आम्ही ही साडी लॉन्च केली, हे कलेक्शन आणलं, जो रेड कलर होता, जे फर्स्ट कलेक्शन होतं ते तुफान गेलं व्हायरल. त्याच्यानंतर मी हा कलर त्यांना बनवायला सांगितला. खास मी स्वतः कस्टमाइज करून घेतलाय हा कलर, कारण मला पाहायचा होता. पूर्ण साडी तुम्हाला अशी दिसेल, पण याचा पल्लू खूप सुंदर दिसतो. पूर्ण टिश्यू आहे. टिश्यूचं म्हणजे टिश्यू सिल्कमध्ये तुम्ही माहेश्वरीच्या साड्या बघितल्यात ना, तर त्याच्यामध्ये हा पूर्ण टिश्यू पदर असलेला आहे. याच्यामध्ये कोणतेही कलर तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. एका कस्टमरने सेम जांभळा कलर याच्यामध्ये कस्टमाइज करून घेतला, जो टू टोन मध्ये दिसतोय, रेड आणि जांभळा कलर मिक्स झाल्याने. मी सेल जेव्हा केला होता ना, तेव्हा प्रत्येक माहेश्वरीवरती जवळजवळ थ्री हंड्रेडचा ऑफ होता. बायकांनी तरी इतकी गर्दी केली त्या सेलला. मी दसरा आणि दिवाळीसाठी म्हटलं, मी लवकर का सेल ठेवला होता की जेणेकरून तुम्हाला साड्या लवकर मिळतील, कारण माहेश्वरीच्या साड्या मिळायला उशीर लागतो, बनवायला उशीर लागतो, एक एक साडी दोन दोन दिवस लागतात. जर नॉर्मल या शेडेड असतील तर तीन दिवस लागतात साड्या बनायला. आणि कंटिन्युअसली जे विवर असतात ते काम करत असतात. एखादा आजारी पडला, काही इश्यू झाला तर त्या साड्या थांबू नयेत म्हणून मी महिना दीड महिना आधी सेल ठेवला, जेणेकरून साड्या लवकर मिळतील. पण आता कमेंटमध्ये येते, ताई दिवाळीचा सेल नाही का, ते सेल होऊन गेलेला आहे. ही आता साडी जी आहे माझ्या हातात, रिसेंटली मी सहजच ती साडी नेसली होती, बघूयात कशी दिसते म्हणून आपल्याला, कारण एका कस्टमरने ती साडी परत केली होती, कारण तिला कलर थोडासा वेगळा हवा होता अजून म्हणून. म्हटलं ठीक आहे आपण टाकून बघू. ती इतकी सुंदर दिसली साडी आणि वाटलंच नव्हतं की त्याच्यावरती इतक्या ऑर्डर येतील. तर ही साडी आहे ती, आणि ह्याला पल्लू जो होता तो पिंक कलरचा होता. साईडला फोटो तुम्ही बघताय. पण मी त्या जे माझे व्ह्युअर आहेत तर त्यांना म्हटलं तुम्ही पिंक कलरचा पल्लू देऊ नका, सेम साडीच त्या कलरची द्या. तर त्यांनी तशी बनवून दिली. ब्ल्यू रॅपमध्ये बनलेली ही साडी आहे, ऑरेंज आणि ब्ल्यूचं मिश्रण होऊन पूर्ण साडीवरती तुम्हाला स्टार बुट्टी आहे, बॉ-, जो बॉर्डरचा कलर आहे तो ब्राऊन दिसतो. आणि ह्याच्यासोबत मी जो ब्लाऊज मॅच केलेला आहे तो खूप जणींनी त्याची लिंक विचारली, तर त्याची लिंक नाहीये, कारण माझ्या दुसऱ्या साडीवरचा तो ब्लाऊज मी मॅच केलेला आहे आणि तो खूप सुंदर दिसला. म्हणून मी की त्यांना म्हटलं की तुम्ही पिंक कलर देऊच नका, तुम्ही सेल्फमध्येच हा कॉफी ब्राऊन किंवा ब्राऊन कलर, ब्राऊन कलर द्या पूर्ण. तर त्यांनी अशी बॉर्डर ब्राऊन दिली आणि साडी पूर्ण सेल्फमध्ये दिली. अशा साडीवरती तुम्ही ब्लॅक कलर, त्याच्यानंतर सोनेरी कलर, ब्राऊन कलर मॅच करू शकता. खूप सुंदर दिसतात त्या साड्या. बघताना कलर आपल्याला असं वाटतं की काय कलर आहे किंवा काय चांगली दिसणार नाही, पण साडी नेसल्यानंतर ती सुंदर दिसते. ह्या सगळ्या साड्या मी तुम्हाला दाखवून झालेल्या आहेत. कलेक्शन तर तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल किंवा इन्स्टा पेजवरती मिळेलच. खूप सारे कलेक्शन अपडेट केलेलं आहे. काही मी गोष्टी तुम्हाला सांगेन, त्याच्या आधी एंडिंग करताना साड्यांसाठीचं जे मी आत्ता साडी नेसलेली आहे त्या साडीबद्दल सांगते. ही साडी न्यू कलेक्शन आहे दसरा आणि दिवाळीसाठीचं, खास करून दिवाळीसाठीचं, कारण ह्या साडीवरती जे आहेत ना पूर्ण रुद्राक्ष बुट्टी आहे. आता हा पदराचा भाग, ही जी बुट्टी दिसते रुद्राक्ष बुट्टी आहे आणि ही स्वस्तिक बॉर्डर आहे. ही बॉर्डर आणि वरची नेसती बाजू जी आहे बॉर्डर तर ती सेम साईज मध्ये आहे. तुफान आता कलेक्शन हे जे आहे ते माझ्याकडे चालू आहे आणि साड्या ह्या राहत नाहीयेत अजिबात. जे आता रेड कलरची साडी मागतायत जास्त करून, तर ही साडी जी आहे ती आत्ताचं नवीन कलेक्शन आहे जे मी आता नेसलेलं आणि ह्याला मी ग्रीन कलरचा ब्लाऊज मॅच केला आहे. तुम्हाला हवा तो ब्लाऊज मॅच करू शकता, गोल्डन किंवा ह्याच्यामध्ये ब्लाऊज सुद्धा सेल्फमध्येच मिळतो. आणि ही साडी जी आहे ते आपल्याकडे थ्री नाईन डबल झिरो मध्ये अवेलेबल आहे. शिपिंग फ्री आहे. सगळ्या ज्या साड्या दाखवल्या त्या सगळ्या साड्यांवरती शिपिंग फ्री आहे. बाकी आपल्या साड्या ज्या असतात पंधरा दिवसामध्ये तुम्हाला मिळून जातात. ऑनलाईन पेमेंट आहे आणि एक्सचेंज आणि रिटर्नची जी सुविधा आहे तर ती फक्त डिफेक्टिव्ह पीसवरतीच आहे. काही गोष्टींना मी एक्सचेंज करून दिलेलं आहे, म्हणजे कलर टोटली वेगळा गेला किंवा काही जर इश्यू आला तर, पण सगळ्या साड्यांसाठी नाही आहे एक्सचेंज आणि रिटर्नची सुविधा, फक्त डिफेक्टिव्ह पीससाठी. ह्या सगळ्या साड्या इन्स्टा पेजवरती अवेलेबल आहेत. आणि एखादी जर स्टॉक आउट झाली असेल आणि आम्ही ती रिस्टॉक करणार असू तर ती नक्कीच करून दिली जाईल. आणि जर ती रिस्टॉक होणार नसेल किंवा परत मिळणार असेल तर त्याची अपडेट मिळतात. पण काही जणींचं असं असतं की धनश्री साड्या प्लीज घेऊन ये. तर आता कसं होतं, सण सुरू झाले की नवीन नवीन कलेक्शन बाजारात येत राहतं. जर तुम्हाला मी आता जवळजवळ सात आठ महिन्याआधी जे कलेक्शन दाखवलेले आहे ज्याच्यामध्ये ती व्हायब्रंट ब्लू कलरची साडी किंवा हे ते रिपीट ठेवावं लागते कारण त्याची मागणी जास्त आहे. पण जे कलेक्शन सात आठ महिन्याआधी केलेलं आहे त्याला जास्त मागणी नाही किंवा एखाद्या कस्टमरना ती जास्त डिमांडिंग नाही आहे तर ते परत आम्ही आणू शकत नाही. खूप जणी म्हणतात की प्लीज ही मला हवी आहे. तर लूमवरती साड्या चढवल्यानंतर जवळजवळ सोळा साड्या बनवाव्या लागतात. एक एक साडी बनवून होत नाही. एखादा पीस तुम्हाला हा पीस आवडला, तुम्हाला एकट्यालाच हवा असेल आणि हा पीस तुम्हाला पाहिजे असेल, पण बाकीचे नाहीच, तर पंधरा साड्या तशाच ठेवाव्या लागतात. त्याच्यामुळे जेव्हा ते कलेक्शन येतं, जेव्हा मी स्टेटसला अपडेट करते, तुम्हाला हवी असेल तर तेव्हाच तुम्ही ऑर्डर करत जा किंवा पंधरा दिवसाच्या आतमध्ये, किंवा ते लूम तेव्हा चालू असतं कंटिन्युअसली. एकदा ते पूर्ण रॅप निघाला की परत तुम्हाला अवघड होतं ती साडी बनवून द्यायला. जसा ह्याचा रॅप रेड आहे, याचा रॅप जो आहे तो ब्ल्यू आहे, समजा रॅप त्यांनी ब्लॅक चढवलं तर ब्लॅकमध्ये आणि ही ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन अतिशय विचित्र दिसेल. तर त्यासाठी जेव्हा तुम्ही ऑर्डर करता तेव्हा विचारत जा की पंधरा दिवसांमध्ये मिळेल का साडी, असेल तर मी सांगेनच. सो हे एवढं कलेक्शन मला आज तुम्हाला दाखवायचं होतं. आता दिवाळी येते आणि ह्या आठ आठ ते दहा दिवसामध्ये तुम्ही जर ऑर्डर्स केलात तर तुम्हाला साड्या लवकर मिळून जातील. मुंबईमध्ये लवकर मिळतात, मेन ज्या सिटी आहेत ना तर त्या सिटीमध्ये साड्या खूप लवकर मिळतात, पण आतमध्ये गाव असेल तर खूप अवघड होतं. आणि सर्व्हिस काही काही कुरिअर सर्व्हिस आम्ही साड्या पाठवल्या तर ते लवकर पोहोचत नाही, असं सुद्धा झालेलं आहे की जवळजवळ पंचवीस दिवस झाले तरी साडी पोहोचलीच नव्हती, कारण काही कुरिअर सुविधा खूप त्रास देतात. आम्ही खूपदा म्हणजे अगदी भांडतो त्यांच्याशी की तुम्ही साडी डिलिव्हर करा. खूप गोष्टी होतात, टेक्निकल गोष्टीमध्ये खूप इश्यू येतो, पण बऱ्यापैकी माझे रिव्ह्यूज किंवा कस्टमरना एक आठ दहा वेळा असं सोडलं असेल तर बाकीच्यांना खूप छान पद्धतीने त्या पोहोचलेल्या आहेत. रिव्ह्यूज जे आहेत ते तुम्ही सगळे ऑनलाईन चेक करू शकता माझ्या इन्स्टा पेजवरती. आणि ह्या आठ महिन्यामध्ये म्हणजे सुरू झाल्यापासून जो मला प्रतिसाद मिळाला त्याबद्दल तुमचे खूप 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 आभार, कारण मी विचारच केला नव्हता की इतका छान प्रतिसाद मिळेल. काही जणांनी तर पहिल्यांदाच ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे आणि त्यांचा रिव्ह्यूज पण असा आहे की धनश्री फक्त तू आहेस आणि तुझ्यावरती ट्रस्ट आहे म्हणून मी मागवते साडी. काही जणी तरी पेमेंट करून थांबतात, म्हणतात की आम्ही बघत राहतो स्टेटसवरती, जेव्हा आवडेल तेव्हा घेतो, कारण पैसे तुझ्याकडे आहेत तर सुरक्षित, तर आम्हाला काही टेन्शन नाही. सो मला वाटलंच नव्हतं की एवढं काही ट्रस्ट दिसेल किंवा एवढं येईल, पण हा युट्यूबमुळे ते शक्य झालं, कारण युट्यूबवरती चार वर्ष असल्यानंतर तो ट्रस्ट मी मिळवला आणि तुमच्यामुळेच हा पण बिझनेस मी स्टार्ट केला. आणि ह्याला तुमचे जो तुमचा जो अभिप्राय तुम्ही देताय किंवा तुमचं जे एक सपोर्ट मिळतं तर तो खूप इन्क्रेडिबल आहे, खूप छान आहे, खूप मस्त आहे. सो ह्या हे जे आहे कलेक्शन मी दाखवले, नेक्स्ट कलेक्शन जेव्हा येईल तेव्हा सुद्धा असं छान व्हिडिओ घेऊन येईन. आणि मला वाटतं मे बी संक्रांतीच्या वेळेला असेल, संक्रांतीच्या वेळेला पूर्ण सगळ्या ज्या ब्लॅक कलरच्या साड्या असतील प्रत्येक पॅटर्न मधल्या, तर ते मी तुमच्यासाठी घेऊन येईन. म्हणजे ते चंदेरी असो किंवा टिश्यू असो, माहेश्वरी असो, किंवा मग जमेल तर आता पार्टीवर साड्या सुद्धा घेऊन येण्याचा माझा मानस आहे, पण मला छान त्या घेऊन यायच्यात, उगाच आणलं आणि त्या कशाही असेल तर नको. याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. Thank you so much आणि कीप शॉपिंग. मी जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, कॉल केला तर रिसीव्ह केला जाणार नाहीये कारण मेसेज खूप असतात त्याच्यासाठी. आणि जे मी साडी कस्टमाइज करून घेतली होती तर तिचे इन्स्टा पेज मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये आणि त्याच्यानंतर बाकीचे डिटेल्स सुद्धा देईन, तर तिथे तुम्ही बघू शकता. सो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.